दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आपली ओळख द्या ना.
मी नीतू वसंत पारधी, सांगुर्ली.
कुठून? सांगोर्ली.
हा,
आणि दादा आज या खिडकाळी मैदानामध्ये एक महत्त्वपूर्ण लढत आम्हाला पाहायला मिळेल, प्रेक्षकांना पाहायला मिळेल. तोच म्हणजे आपला पुष्पा आणि पुष्पाच्या विरोधात आहे राहुलभाई आडवलीकरांचा मथुर. आजच्या या शर्यतीविषयी सांगा ना, कसं काय नियोजन झालं तर?
काय नियोजन ना असा आमची म्हणजे एक प्रत्येक गावाची एक इच्छा असते का मोठा काहीतरी, आता बैल पण म्हणजे मोठाच नाव करताय, पण आमची स्वतःची म्हणजे होती की एवढ्या वर्ष म्हणजे खस्ते खाता करतो आपण म्हणजे नियोजन प्रत्येक वेळी, पण एक सांगुर्ली गावाचं नाव एक म्हणजे बिनजोडच्या दिशेने एक पुढे कसा म्हणजे हे करता येईल, म्हणजे आमच्यात हे नव्हती. दादाशी कॉन्टॅक्ट झाला की दादा असा असा आहे, तर दादानेच नियोजन केलं सगळं की आपला असा असा कर. मी फक्त बोललो की मथुरशी एक आमचा प्रेम आहे, आमचा एक कॉन्टॅक्ट, एक फक्त बैल पळाला तर एक मोठा, जी आता म्हणजे पलीकडं जी अंधारात असलेली बैल पण आहेत त्याच्या म्हणजे बरोबर राहून एक पळाली तरी ते उजेडात येतात. त्या प्रभावाने म्हणजे आम्हाला माहित नाही शर्यतीचा, ते नंदी पळतात, पण बघूया आता पुढे काय कसं काय ते.
म्हणजे या शर्यतीचा उद्देश फक्त एकच आहे की आपली मैत्री.
हा, मैत्रीपूर्ण म्हणजे दादाशी आमचा प्रेम होता, एक बैलावर प्रेम आणि दादावर पण प्रेम आहे. दादाशी कॉन्टॅक्ट करून ना शुभमशी, दादानीच पूर्ण म्हणजे जो नियोजन आहे ना तो दादानीच पूर्णपणे कंप्लीट म्हणजे हे करून घेतलं.
पण सांगुर्ली गावाचं नाव ना पुष्पाने आतापर्यंत बिंजो क्षेत्रामध्ये खूप उंचावलं आहे.
हा हा,
आज पण इथं एक मैत्रीपूर्ण लढत होईल, काय लागतं, अपेक्षा काय असतील आपल्या आज?
आता अपेक्षा काय, आपण तर पळत नाही, नंदी पळतोय, आता तो त्याचं काम करेल. आता घरातलीच बैल आहेत, आता दादा पण स्वतः बोलला की चारही बैल माझ्या घरातलीच आहेत, तर आता ते त्यांचं काम करतात, आपण आपलं काम करायचं, आपली काय मैत्री एवढंच आहे, बाकी काय आपलं हे नाही.
बरोबर आहे. या क्षेत्रामध्ये ना आपल्याला फक्त संबंध एक चांगले टिकून राहिले पाहिजेत.
हा हा,
आणि आजचा खिडकालीचा मैदानच कसा आपण निवडला?
खिडकालीचं मैदान म्हणजे असं नव्हता, आम्ही मागे कॉल केला ना तर शुभमदाला कॉल केलेला, तर शुभमदा म्हणजे तो थोडा बिझी होता, तर आम्ही डायरेक्टली कॉन्टॅक्ट केला दादाशी, तर दादाने डायरेक्टली डेट म्हणजे डिसाईड केली. अड्डा पण माहित नव्हता आम्हाला, खिडकाळी आहे की उसाटणा आहे की दुसरा कोणता आहे, पण दादाने सगळं नियोजन केला. आणि एक मैत्रीच्या याच्यामध्ये, मैत्रीचा तुम्हाला माहित आहे, तो मैत्रीच्या दुनियामध्ये तर राजा माणूस आहे, त्यांनी त्याचा डिसाईड केला त्याच्याच कॉल थ्रू का बाबा ह्या ह्या तारखेला, आम्हाला अड्डा खरंच माहित नव्हता का खिडकाळी आहे म्हणून, तर आम्ही 2 तारखेला कुठला अड्डा हे करून इकडे आता हे.
पुष्पाविषयी अजून माहिती द्या ना. पुष्पाची आतापर्यंत अशी कुठली कुठली मोठी मोठी गुलाला काही?
मोठी मोठी गुलाला म्हणजे आता तर याच्यामध्ये आमच्याकडे हा, ज्यांच्याकडे म्हणजे वीर फार्मर्स वाजे त्यांच्याकडे होता तेव्हा तर म्हणजे सगळ्या टॉपच्या बैलांच्यात पळालाय आधीपासून. बोलला तर आता राजा पॉवर ही पण गाडी आता मोठीच पळते, त्या थ्रू तेव्हा आधी म्हणजे भरपूर मोठ्या, आता हरण्या पण वीर फार्मर्स तो पण मोठाच बैल आहे, त्याच्या थ्रू पण एकदम त्याच्यात पळायचा. आणि आता म्हणजे आमच्याकडे आल्यापासून आम्ही जेव्हापासून घेतलाय तिथपासून भारत असेल नेरापाड्याचा, चिखल्याचा आपला तेजा बैल असेल, अशा म्हणजे मोठीच गाडी आहे आता तेजा पण. ती गाडी चांगला म्हणजे बैलाने असा म्हणजे आम्हाला एक काहीकांना म्हणजे नशिबात काहीकांच्या लागतात, पण आमच्याकडे आत्ता येऊन ना 2च महिने झालेत, आमचं भरपूर गावाचं नाव भरपूर मोठा केला.
2 महिन्या आधी आपण घेतला म्हणजे कुठून घेतला काय?
वीर फार्मास वाजे माझा मोठा भाऊच आहे, विकी म्हणून, विघ्नेश भालेराव, त्यांच्याकडून घेतलं. हा हा, त्यांच्या दावणीला होता.
त्यांच्याकडून घेतला, म्हणजे आधी त्यांच्या दावणीला होता. मग आता हे 2 महिने झाले तर 2 महिन्यामध्ये किती गुलाला झाली तरी अंदाजे?
आता 6-7 गुलाला झाली. ती पण अशी साधी नाही, सगळ्यात म्हणजे चांगल्या गाड्या ज्या आहेत ना 2 नंबर मधल्या अशा लीड गाड्या म्हणून. आणि 1 नंबरची ती गाडी आता म्हणजे आपण नाही ठरवत 1 नंबर 2 नंबर काय, बैल मोठी आहेत प्रत्येकाच्या याच्यामध्ये, पण गावां थ्रू म्हणजे मोठी मोठी प्रत्येक याच्यामध्ये जी बैल आहेत त्यांच्याबरोबर गाड्या झाल्यात.
चालेल. आज भरपूर सारा आपल्यासोबत मित्र परिवार पण आहे, कारण आज मोठी लढत आहे आणि एक आकर्षण म्हणजे हो, कदाचित या सीझनची एक आकर्षण म्हणून राहून जाईल ही शर्यत.
हा. हो
कदाचित मला तर वाटतं मी तर चॅनल करून माझ्या शुभेच्छा देईन, तुमचा गुलाल पण व्हावा, कारण आज मथुर पण खूप मोठा बैल आहे, त्याचा जर कोणी पराभव करतो तर तो माणूस सुद्धा चर्चेने येतोय. आणि तुमचं जर का तसं काहीच नाही, तुमचं मैत्रीसाठी ही शर्यत आहे, काही नाही.
हो, मैत्रीपूर्ण,
गुलाल कोणाचा घेणं असं तुम्हाला गुलाल तुम्हाला झाला किंवा राहुल भाईला झाला एकच आहे, घरामध्येच जाणार.
ते घरामध्येच जाणार गुलाल असं आहे. हा,
चालेल चालेल, शुभेच्छा असतील तुम्हाला माझ्या चॅनलकडून.
thank you.
आणि मित्रांनो बघा, पुष्पा जसा बैल दिसतोय तसा खूप जोमाचा बैल आहे आणि 2 महिन्यामध्ये आज सांगुर्ली गावाचं नाव उंचावलंय त्यांनी. आणि या सांगुर्ली गावाच्या नावाला आज एक कदाचित मोठा सुद्धा या भेटू शकतं प्रेझेंट. आपण बघूया संध्याकाळी या लढतीची आपल्याला अपडेट 100% भेटेल. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला.